हिंगुलांबिका प्राथमिक शाळेत प्रवेशोत्सव उत्साहात. साखरपेठ येथील भावसार शिक्षण प्रसारक मंडळ संचलित हिंगुलांबिका प्राथमिक शाळेत सर्व विद्यार्थ्यांचे शाळेच्या पहिल्या दिवशी औक्षण करून, पुष्पवृष्टी करून, गोड खाऊ देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थी व पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या खेळण्या, घोडेस्वारी, सेल्फी पॉईंट, बडबडगीत, मिकी माऊस, ई-लर्निंग वर्ग इतर इत्यादीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास भावसार शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव विजय पुकाळे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हा अध्यक्ष अभिषेक रंपुरे, सतीश हंचाटे, द्वारकाधीश क्षीरसागर, मुख्याध्यापक प्रमोद हंचाटे, विद्यानिकेतन हायस्कूलचे मुख्याध्यापक गोपी नवले व शिक्षकवृंद उपस्थित होते.
त्यांचं देखील स्वागत आपण टाळ्या वाजवून करायचंय. एक साथ शुरू करेंगे, शुरू कर. आणि विद्यार्थ्यांचं देखील स्वागत. पहिल्या पानालाच आज आपल्या सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपण शिक्षणाची. नेक्स्ट प्रतिमा पिनाबत्ती. साईडला उभारायचंय, नंतर ग्रुप फोटो घेण्यात येणार आहे. Next आहे गौरी क्षीरसागर. लवकर चलायचंय. नेक्स्ट आहे शारुण फुलपाटी. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. आवाज मोठा आला पाहिजे एकदम.
आपल्या भावसार शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने हिंगुलांबिका प्राथमिक शाळा संस्थेचे मुख्याध्यापक हंचाटे सर, त्याचबरोबर विद्यानिकेतन संस्थेचे मुख्याध्यापक नवले सर व आजच्या कार्यक्रमात उपस्थित असलेले भावसार युवक संघटनेचे आघाडीचे अध्यक्ष अभिषेक रंपुरे, तसेच द्वारकेश क्षीरसागर, व्यासपीठावर सर्व मान्यवर, उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षिका, पालकवर्ग. आज या ठिकाणी आमच्या या संस्थेवर पालकांनी जो विश्वास दाखवला की गेल्या वर्षभरामध्ये या संस्थेच्या माध्यमातून प्राथमिकपासून ते हायस्कूलपर्यंत जे जे विद्यार्थी या शाळेत शिकले आणि शिक्षण घेत असताना त्यांच्या परिणतीने विविध पदावर आज मान सन्मान मिळवला.